सदाशिव कुंदेन सारख्या देवदूतांमुळेच समाज अजूनही जिवंत आहे. काल संध्याकाळी 6 वाजता सदाशिव कुंदेन सर यांना ससून हॉस्पिटल वॉर्ड नंबर 86 मधून समाजसेवा अधीक्षक किरण कांबळे सरांचा फोन आला. वॉर्ड नंबर 3 मध्ये गोरखपूर कुशीनगर उत्तर प्रदेश येथील पेशंट प्रेमसागर गिरी वय 61 यांचे निधन झाले आहे व त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी प्रभा वय 55 ह्या एकट्याच आहेत. त्यांचे इथे नातेवाईक वगैरे कोणीच नाही. आर्थिक परिस्थिती खूपच हलाखीची असल्यामुळे पतीची बॉडी गावी घेऊन जाणेही शक्य नाही. अंत्यसंस्कार करायला सुद्धा पैसे नाहीत. त्यावर कुंदेन यांनी ताबडतोब तयारी दर्शविली आणि पुढचे सर्व सोपस्कार करण्यास तयार झाले. त्यांनी मला फोन केला आणि मला सांगितले, सुषमाताई, अशी अशी घटना घडली आहे, आपल्याला ससूनला जायचे आहे. मी लगेच हो म्हणाले. त्याचबरोबर कुंदेन मला घ्यायला माझ्या घरी आले. मी त्यांच्याबरोबर ससूनला गेले. तिथे सर्व कागदोपचारी व्यवहार पूर्ण करून आम्ही ॲम्ब्युलन्सने बॉडी घेऊन निघताना सागरभाऊ पवार यांचा फोन आला की मी ससूनला येतोय. त्यांना सांगितले की आम्ही बॉडी घेऊन निघालो आहोत, तुम्ही वैकुंठात या. त्याप्रमाणे आम्ही वैकुंठ स्मशानभूमीत पोहोचलो. तोपर्यंत सागरभाऊ पवार तिथे आलेले होते. सागरभाऊ पवार, सुषमा खटावकर, सदाशिव कुंदेन आणि ससूनमधील 3 कर्मचारी व त्यांची पत्नी असे एकूण 7 जण होते. अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्याच ॲम्ब्युलन्सने त्यांच्या पत्नी प्रभा यांना सोबत एक कर्मचारी देऊन ससूनला पाठवले. त्यांची आज ससूनमध्येच राहायची व्यवस्था केली. उद्या त्यांच्या पतीच्या अस्थी घेऊन त्या गावी जाणार आहेत. त्यांना गावी जाण्यासाठी कुंदेन यांनी स्वतः व्यवस्था केली आहे. अंत्यसंस्कार झाल्यानंतर कुंदेन मला सोडायला घरी आले. कुंदेन यांनी मी बऱ्याच वर्षापासून ओळखते. ते रक्तदान, नेत्रदान, अवयवदान, देहदान, रुग्णसेवा, बेवारस अस्थींचे विसर्जन करतात वगैरे मला माहीत होते. परंतु बेवारस लोकांचे अंत्यसंस्कार पदरमोड करून करतात हे मला ससूनमध्ये गेल्यावर आज पाहायला मिळालं. कुंदेन यांना ससून वृद्धाश्रम, डेड हाऊस, पोलीस चौकीतून वगैरे फोन येतात आणि ते तिथे जाऊन पदरमोड करून अशा लोकांचे अंत्यसंस्कार करतात हे मला आज तिथे गेल्यावर कळले. कुंदेनजी, सलाम आपल्या कार्याला. आज कुंदेन यांनी स्मशानात जाऊन अस्थी घेऊन त्यांच्या पत्नीला काही अस्थी ताब्यात दिल्या आणि बाकी अस्थी वैकुंठात लॉकरमध्ये ठेवल्या आहेत. त्या अस्थी सर्वपित्री अमावस्या दिवशी विधिवत पूजन करून विसर्जन करणार आहेत. त्यांची पत्नी आता 4:30च्या गाडीने गावी जात आहेत. @सौ. सुषमा खटावकर.